काही महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये काँग्रेस राज्यात पुन्हा एकदा उभारून आली. त्यामुळे विधानसभेला सुद्धा काँग्रेसची ही जादू कायम राहील असा विश्वास नेते मंडळींना होता. पण विधानसभा निवडणुकीला वारं फिरलं आणि महाविकास आघाडीला मोठा फटका बसला, खास करून काँग्रेसला. काँग्रेसनं महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक म्हणजेच एकशे एक जागा लढल्या होत्या, पण त्यापैकी काँग्रेसला वीसचा आकडा देखील गाठता आला नाही. या अपयशाच्या कारणावरूनच हायकमांडने राज्यातल्या नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी चर्चा केली तर नाना पटोलेंबद्दलची नाराजी समोर आली. पण तरी सुद्धा काँग्रेसनं पटोलेंना जाब विचारण्याच्या बदल्यात त्याच त्याच नेत्यांवरती कारवाई सुरू केली. आता ही काय पहिली वेळ नाही, याआधी सुद्धा जो जो नेता नानांच्या विरोधात गेला त्यांचा करेक्ट कार्यक्रम झालाय. आता हे नेते नेमके कोणते आणि पुन्हा एकदा ही चर्चा का समोर आली आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. Nana Patole म्हणजेच काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष Nana Patole हे राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या जवळचे मानले जातात. पण महत्त्वाचं म्हणजे Nana Patole हे भाजपमध्ये होते. दोन हजार अठराच्या आसपास त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. Nana Patole यांच्या आर एस एस सोबत संबंध असल्याचं देखील बोललं जातं. परंतु याच संबंधांमुळे Nana Patole हे कायम चर्चेत आलेले आहे आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या रडारवर सुद्धा. आता सुरुवात करूया आशिष देशमुख यांच्यापासून. सावनेर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले भाजपचे आमदार आशिष देशमुख यांनी सुद्धा पटोले यांच्यावरती थेट आरोप केले होते. त्यांनाही कारणे दाखवा नोटीस बजावून निलंबित करण्यात आले होते. यासोबतच रामटेक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या विरोधात बंडखोरी करणारे माजी राज्यमंत्री आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र मुळक तसेच काटोल विधानसभा मतदारसंघातून बंडखोरी करणारे युवा नेते याज्ञवल्क्य जिचकार यांनाही पक्षातून निलंबित करण्यात आलं. कारण पटोलेंच्या निर्णयाला विरोध. पटोले कार्यकर्त्यांसाठी समोर येत नाहीत, हवं तसं पाठबळ देत नाहीत, संघटन देत नाहीत असा आरोप पटोलेंवरती नेहमीच केला जातो. एवढंच नाही, शिक्षक पदवीधर निवडणुकीवेळीही सुधीर तांबे, सत्यजित तांबे या बाप लेकानं नाना पटोलेंवरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. सुरुवातीला सत्यजित तांबे यांना एबी फॉर्म मिळेल अशी चर्चा होती, पण ऐनवेळी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या क्षणी त्यांचे वडील सुधीर तांबे यांच्या नावाने एबी फॉर्म दिला गेला. त्यावेळी सत्यजित तांबे यांनी नाना पटोलेंवरती गंभीर आरोप केले होते. त्या काळात बाळासाहेब थोरात जे सत्यजित तांबे यांचे मामा आहेत ते देखील या वादामध्ये ओढले गेले होते. सत्यजित तांबे अपक्ष निवडून आले खरे, पण सुधीर तांबे यांनी काही फॉर्म भरला नाही. त्यामुळे सुधीर तांबेंची पक्षातून हकालपट्टी केली होती, जी नंतर मागे घेतली गेली. तर बाळासाहेब थोरातांना देखील पक्षाच्या ए I C C वरून काढण्यात आलं होतं. त्यांना पुन्हा एकदा त्याच्यावरती रुजू केलं गेलं होतं. परंतु त्यावेळी सत्यजित तांबे किंवा तांबे घराणं विरुद्ध नाना पटोले हा संघर्ष उभ्या महाराष्ट्रानं पाहिला होता. यानंतरचा पुन्हा एकदा अशी घटना घडली ती नाना पटोले यांच्या उपस्थितीत वर्षभरापूर्वी नागपूरच्या विभागाची बैठक काँग्रेसने बोलावली होती. या बैठकीत Narendra Jichkar यांनी एक व्यक्ती एक पद हा काँग्रेसने घेतलेल्या निर्णयाचं काय झालं अशी विचारणा पटोले यांच्याकडे केली होती.
सोबतच नागपूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष विकास ठाकरे यांचा कार्यकाळ संपत असताना सुद्धा दुसरा अध्यक्ष का नेमला नाही अशी विचारणा देखील त्यांनी केली होती. यावरूनच जिचकार आणि ठाकरे यांच्या समर्थकांमध्ये बैठकीतच मोठा राडा झाला होता. पक्षाच्या शिस्तपालन समितीकडे तक्रार केली होती. जिचकारांना नोटीस बजावून उत्तर देण्यात आलं होतं. त्यानंतर तडकाफडकी जिचकारांना सहा वर्षांसाठी पक्षातून निलंबित केलं गेलं होतं. कारण विकास ठाकरे हे नाना पटोले यांच्या विश्वासातले मानले जातात. त्यानंतर आता नाना पटोले यांच्या निशाण्यावरती युवक काँग्रेसचे राष्ट्रीय महासचिव बंटी शेळके आले आहेत. कारण बंटी शेळके यांनी नाना पटोले यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत. बंटी शेळके यांच्या म्हणण्यानुसार नाना पटोले हे आर एस एसचे एजंट आहेत. नागपूरमध्ये आर एस एसचे मुख्यालय आहे. ती जागा हरावी यासाठी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पक्ष संघटन कमजोर ठेवलं. मला कुठलीही मदत न केल्याचा आरोप देखील बंटी शेळके यांनी केला. मी नाना पटोले यांचा शिपाई नसून राहुल गांधी यांचा शिपाई म्हणत त्यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेले नाना पटोले यांच्या विरोधामध्ये जोरदार हल्लाबोल केला. त्यानंतर आता शेळके यांच्यावरती सुद्धा निलंबनाची कारवाई होण्याचे संकेत दिसत आहेत. पण तसं झाल्यास काँग्रेसमध्ये उभी फूट पडण्याचा धोकाही वर्तवला जातोय. पण आता विधानसभेला झालेल्या दारुण पराभवानंतर आहे त्या लोकांना जोडून ठेवण्याचं मोठं आव्हान देखील काँग्रेससमोर आहे. त्यामुळे आता काँग्रेस नेमकं काय करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.